बसले निवांत घरात. आता जायचंय नाईटला. मम्मी गेली खाली दळण आणायला. मम्मी पप्पा म्हणजे आप्पा, मम्मी आप्पा दोघे. भावाचा मुलगा भाचा तर आज आलाच नाही, त्याला बरं नाही, सर्दी झाली, ताप आलाय त्याला, त्याच्यामुळे त्याला आणायला पण कोण गेलं नाही. कोण आलं? भात शिजू घातलाय. आज का मला टिफिन भेटणार नाही वाटतं. मम्मी गेली बाहेर, ते जरा काम पण आहे बिशीचं, त्यामुळे तिकडे गेली मम्मी. आज टिफिन भेटणार नाही. मीच उठून भात घातला. मम्मी म्हणली भात घाल आणि जा म्हणली. आता पार्सलच घेऊन जावं लागणार आहे मला. बसले एकटीच घरात, बोर झाले. गावाकडनं बहीण आली, मावस बहीण सख्खी. ते आले होते, गेले. उद्या येईन सकाळी आता ते मुक्कामाला तिकडं, म्हणजे पाठीमागच राहते. हे भांडे बिंडे घासून, किचन वटा बिटा धुवून सगळे कामं करून बसले मी. घरी असलं नाईटला असले की दिवसभर मग कामं असतात मागं. पाणी आले की पाणी भरा रे, मम्मी आले की मम्मी फोन करून सांगणार दिदे हे कर, दिदे ते कर. चहा तर दिवसात तीन चार वेळा तर बनवावं लागतंय चहा. मग हेच दिवसभर दिवसभर चालू. एक माझा ती तर रील रील बनवायचा तो स्टँड खराब झालाय, त्यामुळं घरात रील पण बनवायला येत नाही. तो ऑर्डर केला आता तो काय माहिती कधी, त्याला लागन हप्ता आता. त्यामुळे मी बाहेरच शक्यतो रील बनवायला लागले. आणि कसं बहीण जी आली होती तिचा मुलगा इथंच असतो ना, तो कंपनी ते शिर्केमध्ये, तर तो इथं असतो. काय लागलं मला इथे? तो इथंच असतो, तर तो कंपनीतनं सुटला चार नंतर तो फ्री असतो. मग कधी नाईट असेल माझी तर मग व्हिडिओ काढायला वगैरे तोच येतो सोबत, माझे रील वगैरे तोच हे करतो, त्याची तेवढी हेल्प होतीये. बघू आता तो पण गावाला जायचं म्हणतोय, चार सहा महिन्यात तो पण जाईल. गावची जत्रा आहे आता, जाणार आहे मी पण जत्रेला. तारापूर तारापूर. गावाकडे जायची एक वेगळीच मजा असते, सगळेजण आलेले असतात, सगळ्या बहिणी मावस, मम्मीची सगळ्यात मोठी बहीण तिकडे असते. मम्मीला चार बहिणी आहेत टोटल, सगळ्यात मोठी सख्खी बहीण मम्मीची तारापूरला असते. आणि माझी वहिनी पण तारापूरचीच आहे. फक्त तारापूरच्या आतमध्ये एक फुलचिंचोली म्हणून गाव आहे, तिथं माझे काका राहतात, म्हणजे माझी म-, मम्मीची सख्खी मोठी बहीण. आणि प्रॉपर तारापूरमध्ये माझी वहिनी राहते, भावाची बायको. मला एकच भाव आहे मोठा, मी मधवी आणि एक लहान बहीण. मग जत्रेला जायचंय, तारापूरची जत्रा असेल त्यावेळेस फुलचिंचोलीला.
बोर झाले एकटी बसून बसून मला. आपलं टी व्ही लावली, टी व्हीला काय स्टार प्रवाह लावून गेली मम्मी. मी तर आवाज सगळा कमी केलाय आणि बसले उभं. स्टार प्रवाह चॅनल भात बघायचा जळून जाईन या बोलण्याच्या चक्करमध्ये भात माझा. आले की मम्मी जे वरडाय सुरू करेन ते सकाळपर्यंत लेक्चर संपणार नाही. म्हणून दीदी तुला एक काम सांगितलं तर होत नाही, असं ह्यान त्यान. पण घरी कोण नसलं की करमत पण नाही. आवरते आता थोड्या वेळाने. किती वाजले तर किती वाजले तर आमच्या सगळ्यांकडे मोबाईल आहे म्हणून घरात तर मोठं ते घड्याळ होतं ते बिघडलं, ते नंतर केलंच नाही. कोण बघणार आहे टाइम म्हणलं, आमच्याकडे तर फोनच असतो चोवीस तास. मी मी आणि बहीण. भाऊ इकडे पाठीमागं राहतो, त्याला सेपरेट घर आहे. वाजले सव्वा सात, साडेसात वाजायला आता. मग पावणे आठला वगैरे आवरायला घेते, निघते पाच मिनटं कमी असताना आठला. कॉलनीमधनं बाहेर पडले की ते रिक्षा स्टँड आहे, लगेच रिक्षाने बसलं की नुसतं ब्रिजच क्रॉस करायचं. तीन ते साडेतीन मिनटं लागतात रिक्षाने जायला हॉस्पिटलला. नाईटला असं तिकडं पण म्हणजे हे एवढं वाटत नाही, कारण तिकडं कसं मावशी असतात, वॉचमॅनचे जे सेक्युरिटी आहेत आमच्या इथं हॉस्पिटलला, त्यां ते पण खालीच राहायला, पूर्ण फॅमिली आहे त्यांची, त्यामुळे तिकडं पण काय वाटत नाही नाईटला. नाईटला असल्यावर उलटं जरा वेळ मिळतो सकाळचा, की बाबा दिवसभर सकाळपासून वेळ मिळतो, स्वतःच्या कामं होतात, बाबा कुठं जायचं असन काय असन किंवा घरी असं कोण पाहुणे वगैरे आले तर वेळ मिळतो, चांगलं आहे उलटं नाईटला. झालं तीन दिवसाची नाईट झाली की सुट्टी ना. आता काल माझी फर्स्ट नाईट होती, आज सेकंड, उद्या थर्ड, परवा दिवशी सुट्टी. बरोबर संडेलाच माझी सुट्टी यायला लागली आता. परवा दिवशी जाईन बहुतेक मी निगडीला जाणार, सुट्टी आहे. आता ही बहीण आली तर ही चल म्हणते सोबत निगडीला. तिची तीन नंबरची बहीण राहते सख्खी, म्हणजे माझ्या मावशीच्याच दोन्ही मुली त्या सख्ख्या बहिणी आहेत. तर ती एक निगडीला राहते, तर तिने बोलवलं. ही म्हणत होती चल, मी म्हणलं उद्या काय नाही जमणार कारण मला नाईटला जायचंय, म्हणलं येणं जाणं नाही होणार, परवा जाऊ म्हणलं, परवा मला सुट्टी आहे. उद्या एक नाईट झाली की मग परवा सकाळी आल्यावर जाता येईल. दीड दोन तास थांबून लगेच रिटर्न येणार. आधीच मला प्रवास सहन होत नाही म्हणून मी कुठं जातच नाही. आता कधी ज हां जेव्हापासून आम्ही राहतो त्याच्यानंतर थोड्या काही वर्षानंतरच ती इथं आली आहे, पण मी अजूनपर्यंत गेले नाही. माझी मम्मी गेली आहे, भाऊ गेलाय, सगळे जाऊन आले, पण मी आज.